आजचा दिवस रत्नागिरीकरांसाठी महत्त्वाचा असणार आहे का रत्नागिरीला आज हवामान खात्यानं रेड अलर्ट दिलेला आहे आणि आपण जर सकाळपासूनच पाहिलं तर या पावसाच्या दमदार सरी या रत्नागिरीमध्ये सध्या कोसळताना आपल्याला पाहायला मिळतात. सकाळपासूनच पावसानं जे आहे ते हजेरी लावलेलं आहे. काल देखील पावसानं रत्नागिरीला झोडपून काढलं होतं. विशेषतः उत्तर रत्नागिरीमध्ये कोसळधारा पाहायला मिळाल्या. मंडणगड असेल, दापोली असेल, खेड असेल, गुहागर असेल, या सर्वच तालुक्यामध्ये पावसाची जोरदार बरसात झालेली काल पाहायला मिळाली. त्या मानानं दक्षिण रत्नागिरीमध्ये पावसाचा जोर कमी होता, मात्र आज सकाळपासूनच या दक्षिण रत्नागिरीमध्ये देखील पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. आपण पाहू शकता की सकाळपासूनच या कोसळधारा ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. एकंदरीत पाहिलं तर आज रेड अलर्ट आहे आणि आजच्या दिवशी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असा इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिलेला आहे. त्याचबरोबर समुद्रामध्ये ताशी 40 ते 50 प्रतितास वेगाने वारे वाहतील, त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रामध्ये मासेमारीसाठी जाऊ नये असं आवाहन जे आहे ते जिल्हा प्रशासनानं केलेलं आहे. एकंदरीत आजचा दिवस हा महत्त्वाचा असणार आहे आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. त्यामुळे रत्नागिरीकरांनी आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडावं असं देखील जिल्हा प्रशासनानं आवाहन रत्नागिरीकरांना केलेलं आहे.